नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्याच्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना एक प्रश्न विचारलेला आहे की राज्यभरातील कारागृह गृहामधील सर्व रिक्त पदे किती दिवसात भरतात? तर हायकोर्टाने गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवाकडे केलेले मागणी प्रतिज्ञापत्र. तर बघा, आजचीच बातमी आहे, एक मे दिनांक गुरुवार दोन हजार पंचवीसची. हे बघा, टी व्ही नाईनला सुद्धा बातमी आलेली आहे, कारागृहामधील सर्व पदे रिक्त पदे किती दिवसात भरतात. तर बघा, इथे सविस्तर बातमी दिलेली आहे. राज्यातील सर्वच कारागृहामध्ये क्षमते क्षमतेपेक्षा जास्त बंदिवान असल्यामुळे कारागृहाचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या वाढविण्याची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, खूप मोठी बातमी आहे. यामध्ये दिलेलं आहे पाच मेपर्यंत यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिलेले आहे. म्हणजेच की चार दिवसानंतर यांना उत्तर द्यायचं आहे यामध्ये की ही रिक्त पदे कधी भरतात. तर यांनी यामध्ये सांगितलेलं आहे की राज्यामध्ये सध्या कारागृह कर्मचाऱ्यांची चाळीस टक्के पदं रिक्त असून त्यापैकी केवळ पंचवीस टक्के पदं रिक्त भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर राज्य सरकारला फटकारले आहे हायकोर्टाने की उर्वरित पंधरा टक्के पदे कधी भराल, जर पंचवीस टक्के भरत आहे तर चाळीस टक्केमधून. तर यामध्ये यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. न्यायमूर्तींनी सांगितला स्वतःचा अनुभव. तर बघा, राज सर्वोच्च न्यायालयाने विधी व सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती भूषण गवई त्यांच्यासोबत न्यायमूर्ती नितीन सांबारे यांना एक दिवस नागपूर कारागृह मध्यवर्ती कारागृहाला भेट दिली असता त्यांना कारागृहामध्ये बंदिवानाच्या तुलनेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याचे आणि उपलब्ध कर्मचाऱ्यांनी कारागृहाच्या व्यवस्था सांभाळणे तारेवरची कसरत करावी लागत आहे अशी माहिती मिळाली. याशिवाय त्यांना कारागृहाची दुर्व्यवस्थाही पाहायला मिळाली. हा अनुभव न्यायालयाने आदेशात नमूद केलेला आहे. तर मित्रांनो बघा, सध्या महाराष्ट्र कारागृहामध्ये होमगार्डची सेवा घेण्यात येत आहे, कारण की इथे मनुष्यबळाचा खूप मोठा तुटवडा आहे. तर बघा, बंदिवानाचे त्वचारोग वैद्यकीय असुविधा म्हणजे मेडिकल सुविधा पण उपलब्ध नाही आहे व्यवस्थित. या प्रकारे यांनी इथे अहवाल सादर केलेला आहे. किती निधी मंजूर, किती वाटप केला. सरकारने कारागृहातील प्रत्येक बंदिवानाच्या देखभालीसाठी किती निधी मंजूर केला आहे आणि किती निधी वाटप केला याची देखील माहिती देखील न्यायालयाने मागितली आहे. इंडिया जस्टिस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमधून धक्कादायक वास्तव पुढे आले आहे की या अहवालानुसार महाराष्ट्र सरकार प्रत्येक बंदिवानामागे केवळ सत्तेचाळीस रुपये खर्च करीत आहे, तर आंध्र प्रदेश सातशे तेहतीस रुपये देत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आहे. नक्कीच आगामी पोलीस भरतीमध्ये आपल्याला कारागृहाची सुद्धा पदे पाहायला मिळतील, कारण की यांनी दिलेलं आहे की पंचवीस टक्के रिक्त पदे आता भरत आहोत आम्ही आणि पंधरा टक्के परत यांना भरायला लावले आहे. तर पाच मेपर्यंत यांना प्रतिज्ञापत्र सादर करायला लावलं आहे. तर नक्कीच आपल्याला आगामी काळामध्ये कारागृहामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भरती दिसून येईल. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आजचाच पेपर आहे बघा, गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस आली. टी व्ही नाईनला सुद्धा बातमी आलेली आहे याबद्दल. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.